नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
5 दिवस सलग मुसळधार पाऊस लागल्यामुळे सोलापूर जिल्हा आणि पुणे जिल्ह्याची बाँड्री असलेली नीरा नदी पाण्याचे कमी प्रमाणात असलेली कोरडवाहू नदी म्हणून ओळखली जाते. परंतु सलग 5 दिवस मुसळधार पाऊस लागल्याने नीरा नदीला प्रचंड पाण्याची वाढ झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाणीसाठा साचलेला आहे. नीरा नदीला सर्व्हिस पुलावरून पाणी मोठ्या प्रमाणे वाहत आहे आणि नदीचे पाण्यात वाढ झालेली असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातून पुणे जिल्ह्याकडे जाणारी आणि पुणे जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याकडे जाणारी वाहने आणि पर्यटके पाणी पातळीत वाढ झाल्याने आवर्जून पाहण्यास थांबत आहेत. पर्यटकांसाठी उत्साह जोरात आहेत. प्रवासी आणि नागरिक आवर्जून नीरा नदीची पाण्याची पातळीची वाढ आणि पाण्याचा उत्साह घेण्यासाठी पर्यटक प्रवासी धाव घेत आहेत. अशी ही अकलूज आणि इंदापूर महामार्गावर असणारी सोलापूर जिल्हा आणि पुणे जिल्हा दोन्ही जिल्ह्याची बाँड्री असलेली आणि दोन्ही जिल्ह्यांना जोडणारी ब्रिज म्हणजेच नीरा ब्रिज. या नदीच्या पाण्यात वाढ झाल्याने आजूबाजूला राहत असलेले शेतकरी कुटुंब आनंदित आहे. कोरडवाहू परिसर असल्यामुळे कडक उन्हामुळे पाणी पिण्यास अत्यंत अडथळा निर्माण झाला होता. परिसरातील नागरिक म्हणतात की सलग मुसळधार पाऊस पडल्यामुळे शेतातील कामे करण्यास सोयीस्कर झाले असून पिण्यासाठी पाण्याची सोय झाली आहे. लोकसंदेशसाठी प्रतिनिधी शुभम वसंत नागे.
मोरे, राहणार पंढरपूर. मी पुण्याला सारखं जात असतो, पण या नदीला कधी पाणी नसतं. 4 दिवस मुसळधार पाऊस लागल्यामुळे या नदीला पाण्याचे प्रमाण भरपूर वाढले आहे. नीरा नदी वस्तीवर प्रचंड पाऊस सुरूच आहे. पुणे आणि सोलापूर जिल्ह्याची नीरा नदीला ओळखले जाते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.